K B K न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ह भ प रामभाऊ महाराज मगर यांची अध्यक्षपदी निवड. चैतन्य सद्गुरू श्री संत शंकर स्वामी महाराज संस्थान, श्री क्षेत्र शिऊर, तालुका वैजापूर येथील अध्यक्ष एकनाथराव जाधव, सचिन बबन तात्या जाधव, सुभाष बापू सुनील दादा, नितीन सेठ, पोपट तात्या व विश्वस्त व वारकरी मंडळी यांच्या सहयोगाने श्री संत शंकर स्वामी महाराज पायी दिंडी सोहळ्याच्या अध्यक्षपदी ह भ प रामभाऊ महाराज मगर, श्रेष्ठ विद्वस्त संत शंकर स्वामी महाराज संस्थान यांची सर्व वारकरी भाविकांच्या वतीने एकमताने निवड करण्यात आली असून उपाध्यक्षपदी ह भ प राजाराम दादा चिकटगावकर, सचिवपदी प्रभाकर अण्णा आढाव तर सहसचिवपदी ह भ प रमेश अण्णा निकम तसेच विश्वस्त म्हणून कैलास अप्पा गायकवाड, एन डी मगर, शिवाजी तात्या भास्कर, आप्पा इंगळे, कारभारी सर्जेराव जाधव, बाबासाहेब पाटील बोर्डे, संतोष भागवत, शिवाजी अण्णा जाधव, भागीरथ नाना निकम, रमेश गोरे, विश्वनाथ गुरु, माणिकराव निगोटे, शिवनाथ मामा गायकवाड, जलिंदर आहेर, दिलीप जाधव, अशोकराव जाधव बिलोनी, वसंत काका हरिश्चंद्र बिडाई, अशोकराव जाधव, पोलीस पाटील श्रावण थेटे, नामदेव जाधव, अशोकराव कदम, भागीनाथ कराडे, साहेबराव एटकर, कोंडीराम सावकार, पंकज जाधव, अशोकराव मुकर्दम, बाबासाहेब जाधव, सौ आशाताई मगर, सौ अरुणाताई साळुंके तसेच भजन विभाग, किचन विभाग, व्यवसाय विभाग, वाहक विभाग अशा कमिटी रचना करण्यात आली. यावेळी बरेच वारकरी भाविक उपस्थित होते. संस्थानचे उपाध्यक्ष सारंगधर महाराज भोपळे यांनी सर्व निवड झालेल्या वारकऱ्यांना अभिनंदन करून आभार मानले.